शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात सहज प्रवेश मिळावा यासाठी शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेतरस्त्यांवरील अतिक्रमण हटविताना मोफत पोलिस बंदोबस्त उपलब्ध करून देण्याचे आदेश जारी झाले असून यामुळे वाद मिटवण्यास मोठी मदत होणार आहे. गावोगाव शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या शेतरस्त्याच्या समस्येवर शासनाने ऐतिहासिक पाऊल उचललेलं आहे. शेतरस्ते व वहिवाट मार्ग अडथळेमुक्त करण्यासाठी गृह विभागाने मोफत पोलिस बंदोबस्त देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत सहज पोहोचवता येईल आणि वादग्रस्त प्रकरणांमध्ये सुरक्षितता मिळेल. गेल्या काही वर्षात शेतरस्त्यांच्या वादामुळे अनेक गावात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. जमीन सीमारेषा, पाणीपुरवठा, वहिवाटीचे हक्क या कारणांवरून दोन शेतकरी गटांमध्ये मतभेद वाढत होते. परिणामी रस्ते बंद करणे, भिंती उभ्या करणे किंवा खुला लावणे अशा घटना घडल्या. काही वेळा या वादातून जीवघेण्या घटनाही घडल्या आहेत. सध्या अशा शेकडो प्रकरणांची सुनावणी न्यायालयात सुरू आहे. अतिक्रमण हटविताना अनेकदा पोलिसांची गरज भासते. मात्र आतापर्यंत शेतकऱ्यांनाच बंदोबस्ताचा खर्च उचलावा लागत होता. शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना हा आर्थिक भार सहन करावा लागणार नाही. मोफत पोलीस बंदोबस्त उपलब्ध झाल्याने अतिक्रमण हटविण्याची प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि पारदर्शक होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. शेतकरी संघटनांनी या निर्णयाचे स्वागत करत त्यामुळे गावोगावचे तणावपूर्ण वाद त्वरित संपुष्टात येण्यास मदत होईल असे मत नोंदवले आहे.